Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
भारतीय दूरसंचार नियामक प्राधिकरण आणि वालचंद इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी यांच्या संयुक्त विद्यमाने इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशन इंजिनिअरिंग तसेच इलेक्ट्रॉनिक्स अँड कम्प्युटर इंजिनिअरिंग शाखेतील प्राध्यापक आणि विद्यार्थ्यांसाठी ग्राहक जागरूकता अभियान कार्यशाळा यशस्वीपणे पार पडली. या अभियानात दूरसंचार अधिकार, विशेषाधिकार या विषयावर प्रादेशिक प्रमुख आणि सल्लागार, ट्राय प्रादेशिक कार्यालय बेंगळुरूचे ब्रजेंद्र कुमार यांनी सखोल मार्गदर्शन केले. प्राध्यापक आणि विद्यार्थ्यांना ग्राहकांचे मूलभूत हक्क, विशेषाधिकार, सेवा वापरताना घ्यावयाची काळजी आणि सुरक्षिततेच्या उपाययोजनांबद्दल विस्तृत माहिती दिली. ग्राहकांनी दूरसंचार सेवा अधिक प्रभावीपणे कशा वापराव्यात आणि त्यांच्या अभिप्रायाच्या आधारे सेवा सुधारणाविषयी कोणत्या सूचना देता येतील याविषयीची देखील चर्चा करण्यात आली. कार्यक्रमाच्या प्रारंभी पाहुण्यांचे स्वागत इलेक्ट्रॉनिक्स अँड कम्प्युटर इंजिनिअरिंगचे विभाग प्रमुख डॉक्टर सचिन गेंगजे यांनी केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक वरिष्ठ संशोधन अधिकारी, ट्राय प्रादेशिक कार्यालय बेंगळुरूचे श्री के मुरलीधरन यांनी केले. कार्यक्रमाला इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशन इंजिनिअरिंग विभाग प्रमुख डॉक्टर आशा थळंगे, प्राध्यापक तसेच सोलापुरातील विविध टेलिकॉम सेवा प्रदात्या कंपन्यांचे प्रतिनिधी उपस्थित होते. सूत्रसंचालन डॉक्टर रोहिणी मेरगू, अमेय संगोळे आणि रिया फरसुले यांनी केले. कार्यक्रमाच्या शेवटी प्राध्यापक आणि विद्यार्थ्यांच्या शंका समाधान सत्राचे आयोजन करण्यात आले. आभार प्रदर्शन समन्वयक प्राध्यापक श्रीशैल स्वामी यांनी केले. ही कार्यशाळा विद्यार्थ्यांसाठी अत्यंत उपयुक्त ठरली असून त्यांनी दूरसंचार सेवा आणि सायबर सुरक्षेबाबत अधिक जागरूक राहण्याचे महत्त्व अधोरेखित केले.